नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ BHARAT NEWS forty four, बातमी तीही बिनधास्त.
पनवेलमधील भूषण साळुंखे यांच्या घरातील गणपती आणि गौरीचे आगमन व विसर्जन यंदाही अत्यंत पारंपरिक पद्धतीने पार पडले. साळुंखे कुटुंब गेली अनेक वर्षे ही परंपरा जपत असून घरगुती स्वरूपात गणरायाचे स्वागत मोठ्या भक्तिभावाने करण्यात येते. यंदाही गणेशोत्सवात सौ प्रतिभा भूषण साळुंखे आणि कुमारी दुर्वाभूषण साळुंखे यांनी गणपती बाप्पा आणि गौरीचे पूजन, सजावट आणि सेवा मनोभावे केली. घरामध्ये धार्मिक वातावरण निर्माण व्हावे यासाठी भजन, पूजा आणि पारंपरिक विधींचे आयोजन करण्यात आले. गौरी आगमनाच्या दिवशी साळुंखे कुटुंबासोबत नातेवाईक व शेजाऱ्यांनीही उपस्थित राहून भक्तिभाव व्यक्त केला. उत्साहात आणि पारंपरिक रीतिरिवाज जपत गौरीचे विसर्जन करण्यात आले. कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार ही परंपरा म्हणजे श्रद्धा, विश्वास आणि कौटुंबिक ऐक्याचे प्रतीक आहे. या निमित्ताने परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS forty four, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.